नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आता आपण द्राक्षाचे हे रश्याचे हार्वेस्टिंग चालू आहे, ते दाखवतो तुम्हाला. आता द्राक्षाचे उत्पादन घेता आणि कशा प्रकारचा माल बनवतो आहे त्यांना आपण. आपलं नाव काय?
शैलेश काळे.
शैलेश काळे. गाव?
टाकळी विंचूर, तालुका निफाड, नाशिक.
जिल्हा? नाशिक. आपलं किती तारखेची छाटणी द्राक्षाची?
या द्राक्ष छाटणी आपली 13 ऑक्टोबरची आहे.
हां, 13 ऑक्टोबरची. किती वर्षापासून उत्पादन घेतं सर्वसाधारण आणि रशियाला हा कुठल्या मार्केटमध्ये माल चालला तुमचा?
15 वर्षापासून आम्ही द्राक्षाचं उत्पन्न घेतो. हा रशियाला चालला आहे आमचा. म्हणजे गेल्या 5-6 वर्षापासून आमचं बिगर शॅम्पलचे रशिया जातोय.
हं.
तर हार्वेस्टिंग पण फुल होती, 90% हार्वेस्टिंग होत राहते दरवर्षी.
हं. आणि याच्यात सगळे बुडं किती आहे?
1000 बुडं आहे.
आणि कुठल्या जातीचे हे द्राक्षे?
Thompson variety.
Thompson variety का? आणि
आम्हाला दीड दीड टनापर्यंत उत्पन्न भेटतं याचं दरवर्षी.
हं. पण बरेच शेतकरी म्हणतात द्राक्ष शेती तोट्यात आहे, मग तुम्ही कसं काय याचं साधताय द्राक्षाचं उत्पादन?
व्यवस्थापन व्यवस्थित जर केलं तर द्राक्ष शेती तोट्यात नाही असं आमचं म्हणणं आहे.
हं.
व्यवस्थापन वेळेवर केलं पाहिजे. तुमचे स्प्रे वगैरे वेळेवर केलं तरच माल भेटेल.
आणि उन्हाळ्याचं नियोजन कसं असतं?
उन्हाळ्याचं खराड छाटणीनंतर आम्ही म्हणजे स्प्रे वगैरे जे उन्हाळ्यातले गर्भधारणेचे असताना ते व्यवस्थित देतो.
आणि शेणखत कधी टाकता बागा द्राक्ष बागेला सर्वसाधारण?
शेणखत आम्ही पावसाळ्यात टाकतो. खराडच्या वेळेला गाड्या घेऊन ठेवतो, पावसाळ्यात टाकतो, म्हणजे ते पूर्ण मुरून राहतं असं.
हं. आणि खोड कीड असतं झाडांना, त्याच्यासाठी काय काळजी घेतली जाते?
खोड किडासाठी आम्ही बुडं दरवर्षी धुवून घेतो.
हं.
धुतल्यानंतर मग तो किडा पळून जातो, म्हणजे झाडातून बाहेर जातो असं.
नाही, खरडला आणि गोडवारा दोन्ही वेळेस बुडं धुवून घेता का?
दोन्ही वेळेला बुडं धुतो आम्ही.
हां, तुम्ही उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यात किती फरक असतो पाण्यात?
आम्ही गोडभर छाटणीच्या वेळेला कमीत कमी म्हटलं तर 10-12 दिवसांनी फुल पाणी देतो, 7-8 घंटे.
हं.
त्यानंतर उन्हाळ्यामध्ये ना आम्ही 8 दिवसाला पाणी देतो.
आता खरड छाटणीनंतर पाणी फ्लडनी देणार का ड्रिपनी देणार तुम्ही?
आम्ही खणून घेणार बाग, फ्लडनी पाणी देणार. त्यानंतर ड्रीप नंतर ड्रीपवर काडी होऊन जाते.
हं. आणि हे बघा, प्रत्येक झाडावर 2-2 कॅरेट निघत आहे सर्वसाधारण. हे बघा, काही जातो. हे बघा, हार्वेस्टिंग. कुठले आपण?
तर मग खर्चूल.
तर मग खरसूल का? किती वर्षापासून काम करता?
3-4 वर्षापासून.
3-4 वर्षापासून. तुमचे काय इकडे कामाला काय येतं आपण?
आमच्याकडं म्हणजे पाण्याची व्यवस्था नाही. पाणी नाही, वरच्या पाण्यावरच आमची शेती.
पाण्याची व्यवस्था. हं, हं, हं.
मग उन्हाळ्यामध्ये इकडे ये.
इकडे तर परवडतं का इकडं कामाला?
नाही, म्हणजे एक गोष्ट काय करणार आता, आमच्याकडं आता दुसरं चलनच नाही तर काय करणार.
त्यामुळे इकडे यावं लागतं का?
<clears throat> तुम्ही सर्वसाधारण खत किती टाकता एवढं द्राक्षाला?
आम्ही एक एकरला साधारणतः 2 खताच्या गाड्या टाकतो, मुंबई खत गाड्या.
मुंबई खत टाकतो का?
हो.
आणि रेट समाधानकारक मिळतात प्रत्येक वर्षी?
हो, आम्हाला क्वालिटी बनवल्यामुळं आम्हाला रेट समाधानकारक मिळतं दरवर्षी.
आणि कुठल्या कोल्ड स्टोअरला माल देताय आपण?
आम्ही इस्को ग्लोबल शिंदपळस.
शिंदपळस.
हो.
तिला किती वर्षापासून माल देता?
4 ते 5 वर्षापासून माल.
<clears throat> आणि कंपनीचे जे तुम्हाला हे सल्ला द्यायला येतात ते तुम्हाला काय पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात काही थेरी सांगता का काही?
हो, ते येतं म्हणजे प्लॉट चांगला बनवा, परत आपण काढू पुढच्या वर्षी असं असं सांगतात.
हं, हं, हं.
कुलटे साहेब ते दावसवाडीचे, ते येतात आमच्याकडे दरवर्षी.
आणि गड संख्या किती आहे आपल्या याच्यात?
आपल्या याच्यामध्ये जर पकडलं तर 35 घडापर्यंत घड आहे, 30 ते 35.
आणि आणि मनी संख्या?
मनी संख्या 60 ते 70 मनी संख्या आहे घडामध्ये.
हं, हं.
आणि व्हेरिएशन अजिबात नाही राहत आमच्या जवळजवळ.
हे बघा,
कोणता पण घड दाखवला तर व्हेरिएशन दिसत नाही असं.
हे <clears throat> हे बघा, इथं आता हार्वेस्टिंग झाले आहे बघा, जवळजवळ 95% हार्वेस्टिंग झालेली आहे. हे बघ साईज कशी आहे. हे काय साईजचे आपले?
आमचं 20+ आहे सगळं.
हे बघा मंडळी, आपल्या बंधूंच्या तिथे रशियाची हार्वेस्टिंग चालू होती, तिथं 8 माणसं आलेली आहेत. त्यांच्यासाठी आपण आता हा मसाले भात करून घेतोय. त्याच्यासाठी आपण 1 किलो तांदूळ घेतलेले, आपले साधे जे बाजारात जे भेटते ते प्रकार तांदूळ घ्यायचे. त्यामुळे तो असं <clears throat> पावशेर आम्ही शेंगदाणे घेतलेले, एवढं वाटी भरून तेल घेतलेले, 5 कांदे बारीक कापून घेतले मध्यम आकाराचे, 2 गाजरं कापून घेतले, साल कटरनी गाजरं आपलं बटाटे साळून घेतले, ते तीन बटाटे होते, 3 टमाटे होते, त्या मूठभर अशी कोथिंबीर, कढीपत्ता, 4 चमचे असे मीठ घेतलेले, 4 चमचे घरगुती काळा मसाला घेतला, अर्धा चमचा हळद घेतली, 1.5 चमचा लाल तिखट घेतलं, अर्धा चमचा हे घेतलं मोहरी, 1 चमचा जिरं, असं आलं लस 2 गड्ड्या लसणाच्या सोलून घेतल्या आणि आलं आता आपण आलं लसणाची पेस्ट करून घेऊया. आणि तांदूळ आता आपण गॅस चालू करून घेतला, त्याच्यावर सर्वसाधारण 2 लिटर पाणी ठेवले. पाणी आता आपण हे बघ मंडळी, आपण पातेले ठेवले, आपण जे तेल घेतलं तेल टाकून घेऊया. तेल चांगलं पातेलं चांगलं तापलेलं आहे. आपण आता मोहरी टाकून घेऊया. नंतर शेंगदाणे टाकून घेऊया. हे बघा मंडळी, आपल्या आता शेंगदाणे लाल झालेले, त्यात आता आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया.
कढीपत्ता टाकून घेऊया. जिरं टाकून घेऊया आता आपण. व सगळे मसाले टाकून घ्यायचे, लाल तिखट, घरगुती काळा मसाला आणि हळद. गॅस थोडा कमी करून घेऊया. बटाटे आपण बटाटे साळून घेतो, बटाटे, टमाटे आणि गाजर टाकून घेऊया. आणि आपण जे मीठ घेतो ते मीठ बी टाकून घेऊया. चला मंडळी, मसूर डाळ दाखवायची राहून घेतली होती आपण. तांदूळ आणि मसूर डाळ धुवून घेतली व्यवस्थित, ते टाकून घेऊया आता त्याच्यात. तांदूळ मसूर डाळ चांगले एकत्र का हलवून घ्यायचे, सगळे एकजीव करून घ्यायचे सगळे मसाले. पाणी ठेवलं 2 लिटर, आता ते ओतून घेऊ, टाकून घेऊया त्याच्यामध्ये. वाढून घेऊया. कोथिंबीर टाकून घेऊया. मीठ तुम्ही चवीनुसार टाकायचं मंडळी. हे बघा, पाणी टाकलं आपण. पाणी टाकून व्यवस्थित असं हलवून घ्यायचे सगळे मसाले, तांदूळ. हे बघा, अशा प्रकारे सर्व व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि 15 मिनिटात आपला भात तयार होईल. बघा मंडळी, आता आपण आपला जो मसाले भात केला होता तो मसाले भात आपला शिजलेला आहे. हे बघा, हे बघा, आपण तळाचा सुद्धा भात काढून दाखवतो तुम्हाला. आपल्याला जसा पाहिजे तसा असा व्यवस्थित असा भात तयार झालेला आहे. बघा, खालचा तळा सुद्धा डागलेला नाही. हे बघा, अशा प्रकारचा आपला तो मसाले भात आपण जे आपले आदिवासी बांधव बंधूंच्या तिथं हार्वेस्टिंगसाठी आले होते त्यांच्यासाठी असा हा भात आपला तयार झालेला आहे. गावठी तूप टाकून घेऊया मस्त भातावरती. आपण याच्यात व्यवस्थित असं गावठी तूप टाकून घेतलेले आणि आता ते आपले जे आदिवासी बांधव होते त्यांना आपण तो भात खाण्यास. बघा मंडळी, आपण त्याच्यावर आता कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी. जा जा. हे बघा, अशा प्रकारे द्राक्षाची लोडिंग चाललेली आहे. व्यवस्थित कॅरेट कॅरेट व्यवस्थित ठेवले जातात, कॅरेट कमी भरले जातात आणि त्याच्यासाठी कॅरेटला खास खटकी. हे बघा, हे ड्रायव्हर चालले आमच्या खताच्या गाड्या बी आलेल्या आहेत त्यांचे. हे बघा, अशा प्रकारची गाडी आपली लोड झालेली आहे आणि ते ही आपले बांधव असतात त्यांना मागं बसण्यासाठी जागा लागते.
एक रुपया होतो ना?
हे बघा, अशा प्रकारची गाडी लोडिंग होऊन आता ही शिंदे पळशेला इथं चाललेली ती गाडी.
एक दीड रुपया जातो.
बघा, आपले जे बांधव हार्वेस्टिंगसाठी आले होते त्यांच्यासाठी तो नाश्ता बनवला होता आपण. हे बघा, खिचडी भात खाते. आणि त्यांच्याकडे बघा 5 लिटर ड्रम आहे, त्याला पाण्यासाठी व्यवस्थित असं 5 लिटर ड्रम आणलेलं आहे, त्याला बारदन लावलेलं आहे, म्हणजे पूर्ण दिवसभर तो थंड असतं पाणी.
आहे बॉटल आणेल का?
हे बघा, इकडं सुद्धा आता एक बांधव बसलेले आहे. कसं काय नाश्ता, कसं काय मॅनेजर?
एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित आहे ना? हे बघा, इकडे बसलेले, तिकडे ते आता आपण ते शेतकऱ्यांकडे जाऊया तिकडे. भाताची अतिशय सुरेख झालेलं आहे. तर आता ते आपले बांधव ते बी नाश्ता करताय, आम्ही करतोय. आमचा जर व्हिडिओ <clears throat> आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.